कालच आपल्या दादाचा साखरपुडा झालेला आहे ना, आज आहे त्याचा पाट्या बघायचा कार्यक्रम. काल झालेला आहे साखरपुडा आणि आज आहे पाट्या बघायचा कार्यक्रम. तुम्ही सगळ्यांनी बघितलं की आपल्या दादाचा काल साखरपुडा झालेला आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये साखरपुडा ओके मध्ये झाला. आणि आमच्याकडे अशी प्रथा असती, ज्या पाट्या असत्या नवरीकडून आलेल्या त्या आमच्याकडच्या सगळ्या महिला जमत्या आणि मग आहे ना त्या पाट्या बघायचा कार्यक्रम असतो आणि तोच कार्यक्रम आम्ही पण साजरा करणार होतो. आणि कालच्या साखरपुड्याला माझ्या व्हिडिओमुळे उशीर झाला होता, त्याच्यामुळे सगळे मला बोलत होते. पण दादा आहे ना मस्तपैकी वहिनी संग चॅटिंग करण्यात व्यस्त होता आणि मग मस्तपैकी मावल डोळ्यात तयार झाला, सगळे नावं बिवं घेत होते आणि मग एकाच नंबरमध्ये ना पाटी उघडायची वाट आम्ही पण पाहत होतो. आणि एकशे वीसच्या स्पीडने मग सगळ्यांनी नावं बिवं घेतले आणि लगेच आहे ना पाटी बिटी एकदम ओपन केली आणि एकदम क्वालिटीमध्ये ना पाटी ओपन झाली. पण आम्ही ना लगेच भाच्या संग वशीला लावला आणि लगेच पटकन दिवशी लाडू आणला, लगेच लंपास पण करून टाकला. आणि त्याच्यानंतर मग सगळ्या महिलांमध्ये पार्टीचा वाटपचा कार्यक्रम वगैरे झाला आणि अशा प्रकारे पाट्या बघायचा कार्यक्रम एकदम एकशे वीसच्या स्पीडमध्ये संपून गेला. पण तरी पण आमच्या मनी मौला आहे ना पेढा खायला लागत होता आणि हिला दिल्याशिवाय कार्यक्रम काय संपणार नव्हता. आता आपले नवीन नवीन फॉलोअर वाढू राहिले आणि एक नवीन फॉलोअर आता माझ्या कडल्यावर आहे. आता सगळेच नवीन नवीन फॉलोअर वाढताय, फक्त तुम्हीच काय करू राहिले काय माहिती. तुम्हाला पण एवढे भारी भारी व्लॉग बघायचे असेल तर पटकन दिवशी Mukulsableला फॉलो करून टाका. संपला विषय.